अजित पवार यांनी शरद पवार यांच्याबाबत केला मोठा खुलासा. 2017 ते 2019च्या दरम्यान शरद पवार यांच्याकडून भाजपासोबत जाण्याचा झाला प्रयत्न. शरद पवार हे भाजपासोबत जाण्यास तयार होते, मात्र त्यांना शिवसेनेची युती नको होती. गृहमंत्री Amit Shah यांनी शिवसेनेसोबतची युती तोडू शकणार नाही असे स्पष्ट सांगितले. त्यानंतर बोलणी फिसकटली, असा मोठा खुलासा शरद पवार यांच्याबाबत अजित पवार यांनी केला. 2019मध्ये देखील शरद पवार यांची भाजपासोबत बोलणी सुरू होती. भाजपासोबत सत्तेत सहभागी होण्यासाठी शरद पवार, प्रफुल्ल पटेल, देवेंद्र फडणवीस, Amit Shah यांची दिल्लीला उद्योगपतीच्या घरी बैठक पार पडली. या बैठकीला मी स्वतः उपस्थित होतो, असा मोठा खुलासा अजित पवार यांनी केला. पहाटेच्या शपथविधीबाबत शरद पवार यांना सर्व काही माहिती होती, असे अजित पवार यांनी सांगितले. अजित पवार यांच्या खुलासावर शरद पवार नेमकं काय उत्तर देतात हा एक मोठा प्रश्न आहे. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.